नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या सेशनमध्ये तुम्हाला आज काय इंग्रजी वाक्यरचना बनवा स्वतःच्या मदतीने. बघा, हे जे वाक्य आहे ना हे शंभर टक्के खरं आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला काय येणं गरजेचं आहे, काळ आणि सहाय्यकारी क्रियापद म्हणजे कुठले, हेल्पिंग वर्ब्स म्हणजे काय, can, could, should, must, would. हे तुम्हाला इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश हे दोन्ही कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे. ते पण कसे, फॉर्म्युला वाईज, त्याचे फॉर्म्युले पण तुम्हाला लक्षात असले पाहिजे. राईट. बघा, फॉर एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला एक उदाहरण देतो सिम्पल प्रेझेंट टेन्सचं. I, आधीचं सूत्र घ्या, नंतर मग त्याला फॉर्म्युल्याने बनवू. सब्जेक्ट प्लस व्ही वन, वर्बला एस किंवा ई एस प्लस ऑब्जेक्ट. बघा, अजून एक फॉर्म्युला घेतो, subject plus V two plus object. अजून एक फॉर्म्युला घेतो, मग तुमच्या बरोबर लक्षात येऊन जाईल. बघा, हा जो फॉर्म्युला आहे हा आहे सिम्पल पास्ट टेन्स आणि हा आहे सिम्पल फ्युचर टेन्स. बघा, तुम्हाला फॉर्म्युले हे पाठ असले पाहिजे, पण कुठपर्यंत, सब्जेक्ट नंतर जिथपर्यंत वर्बचा रोल आहे तिथपर्यंत. जे ऑब्जेक्ट आहे त्याला तुम्हाला इन्क्लूड करायचंच नाही. हे तुम्हाला व्यवस्थित पाठ असणं गरजेचं आहे. सब्जेक्ट प्लस व्ही टू, ह्याच्यानंतरचा पार्ट पाठ असला नसला किंवा तरी चालेल. Subject plus will shall plus V one, जिथपर्यंत वर्ब आहे म्हणजे वर्बचा थर्ड फॉर्म असेल किंवा वर्बला म्हणजे वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G असेल, राईट. म्हणजे कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स पाहिलं आपण, subject plus am is are plus V one plus I N G, आहे की नाही, बरोबर. नंतर येतं ऑब्जेक्ट. जो ऑब्जेक्टचा पार्ट आहे ना त्याला तुम्ही नंतर विचार करा, पण पहिल्यांदा तुमचं मुळात म्हणजे काय, इथपर्यंत हा पार्ट तुमचा कम्प्लिटली पाठ असला पाहिजे आणि त्याला मराठीमध्ये त्या काळाला म्हणजे त्या काळाचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे तुम्हाला परफेक्टली माहिती असलं पाहिजे, तरच तुम्हाला हे पुढचे कन्सेप्ट लक्षात येतील, नाहीतर तुम्हाला काहीच कळणार नाही. तात्पुरतं तुमच्या लक्षात येईल आणि नंतर तुम्ही विसरून जाल, राईट. पण हे समजल्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिस पण करायची. बघा, without hard work you won't get anything in the life. तुम्हाला हार्डवर्क शिवाय तुम्हाला काहीच ह्या आयुष्यामध्ये भेटणार नाही, राईट. तुम्हाला स्ट्रगल करायचाच आहे. बघा काय सांगितले, काळ आणि हेल्पिंग वर्ब्स तसंच आहे can, could, should, must चे तुम्हाला पण सूत्र पाठ असले पाहिजे. आता आपण एक वाक्यरचना घेतलेली. बघा, मी गावाला कुटुंबासोबत चार वाजता बसने जातो. बघा, आधी प्रथम तुम्हाला काय करायचंय की हे वाक्य कुठल्या काळातलं आहे हे तुम्हाला शोधायचंय. काय, बघा, तुम्हाला जर काळ क्लिअर करायचे असतील तर माझा एक चॅनल आहे, कुठला पा, Atul sir only English class. ह्या चॅनलवर जा. त्याच्यामध्ये काय केलेले आहेत मी की प्रत्येक काळाची प्लेलिस्ट बनवलेली आहे आणि त्या प्लेलिस्टमध्ये एका व्हिडिओमध्ये मी एकच कन्सेप्ट घेतलेला आहे. तसं म्हणजे बाकीच्या टीचरांसारखं नाही केलेलं की एकाच व्हिडिओमध्ये सगळे काळ नाही, कमीत कमी एका काळाचे तेरा चौदा व्हिडिओज बनवलेले, म्हणजे सेपरेट सेपरेट ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, राईट. त्यांचा ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये वाक्यरचना कशा होतात आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये वाक्यरचना कशा होतात, जा त्याच्यावर तुम्ही पहा आणि तुमचे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. बघा, जोपर्यंत तुमचे काळ क्लिअर नसणार नाही, म्हणजे जोपर्यंत तुमचे काळ क्लिअर नसतील तोपर्यंत तुम्हाला हे बनवता येणारच नाही. बघा, पहिल्यांदा काय करायचंय तुम्हाला, मी गावाला कुटुंबासोबत चार वाजता बसने जातो. आता हे काळ कोणता आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा, खातो पितो बसतो उठतो, मी जातो, कोणता काळ आहे? Simple present tense. आता याचं सूत्र काय पाहिलं होतं आपण? Subject plus V one S किंवा ई एस वर्बला आणि प्लस ऑब्जेक्ट. आता सूत्र तर एवढे आणि वाक्य तर एवढं मोठे, मग याला घाबरायचं नाही. काय सब्जेक्ट काय आहे याच्यात? आय, बरोबर. काय आय घ्या सुरुवातीला. बघा, सब्जेक्ट नंतर काय येणार? व्ही वन, मी जातो म्हणजे काय? गो. आलं लक्षात? क्लिअर. आता ह्याच्यानंतर तुमचं काय येतं? ऑब्जेक्ट. बघा, I go कुठं? गावाला, म्हणजे टू विलेज. काय? I go to village म्हणजे मी गावाला जातो. आता हे पुढं अजून मोठं होईल. किती वाजता जाता? चार वाजता. हा, आता ह्याच्यामध्ये तुम्ही मागं पुढं केलं तरी चालेल, काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला हा वाला पार्ट आहे सब्जेक्ट पासून वर्ब पर्यंत, ह्याच्यात कधीच ब्रेक करायचा नाही. तुम्ही हा गो सुरुवातीला आणि आय नंतर अजिबात नाही, चालणारच नाही, तुमची वाक्यरचना सगळी चुकणारच नाही. I go to village चार वाजता, ॲट फोर ओ क्लॉक. कशाने जाताय? बसने जाताय, बरोबर. म्हणजे काय? बाय बस. कोणासोबत जाताय? कुटुंबासोबत, आहे की नाही? With family.
बरोबर झालं का? I go to village at four o'clock by bus with family. म्हणजे मी गावाला कुटुंबासोबत चार वाजता बसने जातो. बघा वाक्यरचना मी कशी केली, तोडून तोडून. तुम्हाला काय करायचंय, इंग्रजी वाक्यरचना कशा बनवायच्या स्वतःच्या मदतीने, त्यासाठी तुम्हाला काळ परफेक्ट येणं गरजेचे आहे. ते आले तरच तुम्हाला बाकीचे कन्सेप्ट क्लिअर येतील. त्यासाठी तुम्हाला थोडे बहुत प्रिपोजिशन्स पण माहिती असले पाहिजे, जे की तुमच्या रोजच्या वापरातले आहे. जसे की बघा ॲट आहे, टू आहे, बाय आहे, विथ आहे, हे की नाही, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आलं लक्षात? आता हा एक कन्सेप्ट झाला वाक्यरचना बनवण्याचा. आता ह्याच्यानंतरचा कन्सेप्ट जो आहे बघा, तुम्ही एखादी वाक्यरचना घेतली. आता I go हिम, बघा I go हिम, मी त्याला जातो, असं होतं का? नाही होत, राईट. इथं तुम्हाला वर्ब चेंज करावं लागेल. I bring हिम, काय, मी त्याला आणतो. म्हणजे हे जे सब्जेक्ट आणि वर्ब आहे त्याच्यानंतर तुम्हाला काय वापरायचं आहे, ॲक्युझेटिव्ह फॉर्म. काय, ॲक्युझेटिव्ह फॉर्म. जर आय ह्या प्रथमा असेल तर त्याची द्वितीया काय आहे, मी. वी असेल त्याची द्वितीया काय, अस. यू असेल तर त्याची द्वितीया यू. ही असेल त्याची द्वितीया हिम. शी असेल तर हर. दे असेल तर देम. ह्यांचा मराठीमध्ये तुम्हाला अर्थ माहिती असला पाहिजे. तुम्ही ग्रामरच्या ह्याच्यामध्ये माझ्या चॅनलवर गेल तर तुम्हाला याची पूर्ण माहिती भेटून जाईल. बघा इथं आपल्याला काय शिकायचं, फक्त वाक्यरचना कशी बनवायची. I bring हिम, बघा आयचा अर्थ काय, मी. ब्रिंग म्हणजे कुठला काळ आहे हा आधी समजून घ्या, सिम्पल प्रेझेंट टेन्स. आणि नंतर काय हिम, हिमचा अर्थ काय, त्याला, म्हणजे मी त्याला आणतो. काय, मी त्याला आणतो. आता आपण दुसरी वाक्यरचना घेतली, जसे की बघा I am bringing हिम, म्हणजे मी त्याला आणत आहे. I was bringing her, मी तिला आणत होतो. Okay, I have brought them, मी त्यांना आणलं आहे. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला हा कन्सेप्ट तोडायचा नाही. हे जे आहे ना ब्रॉट, ब्रिंगिंग, ह्याच्यानंतर तुम्हाला ॲक्युझेटिव्ह फॉर्म वापरायचा आहे. ओके, आणि तुम्हाला ती वाक्यरचना बनवायची. बघा he can, he can send me, म्हणजे तो मला पाठवू शकतो. कॅनचा अर्थ काय होतो, शकतो, हे की नाही. He can send me. आता ह्याच्यानंतर तुम्ही अजून पुढं वापरू शकता, म्हणजे वाढवू शकता. He can send me there with friends. तो मला तेथे मित्रांसोबत पाठवू शकतो. किती वाजता? At four o'clock by bus. बघा, तुम्हाला स्ट्रक्चर फक्त शिकायचे. He can send म्हणजे सब्जेक्ट, नंतर काय आहे helping verb plus V one आणि नंतर ऑब्जेक्ट. बघा, ह्या ऑब्जेक्ट नंतर तुम्हाला बघा लक्षात घ्या, हे जे he can send ह्याच्यानंतरच तुम्हाला ॲक्युझेटिव्ह फॉर्म वापरायचा, इकडं नाही घ्यायचा, ह्याच्यानंतरच. आणि नंतरचं काय असेल ते तुम्ही with friends at four o'clock. आता हे जर तुम्ही वाक्यरचना he can send me there at four o'clock with friends, ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये मागं पुढे झालं तर काय प्रॉब्लेम नाही, पण सेंड नंतर तुम्हाला मी म्हणजे हा ॲक्युझेटिव्ह फॉर्म तुम्हाला घ्यायचा, कुठलाही घ्या. He can send them, तो त्यांना तिकडे पाठवू शकतो मित्रांसोबत चार वाजता बसने. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला हे बारकावे लक्षात घ्यायचे. आलं लक्षात? आता हे तुम्हाला लक्षात आलं तुमच्या वाक्यरचना कशी बनवायची, त्यासाठी तुम्हाला काळ व्यवस्थित लक्षात येणं गरजेचे आणि हेल्पिंग वर्ब्स म्हणजे तुम्हाला हे कन्सेप्ट लक्षात येते. बघा, ह्याचे तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अजूनही कुठला वे असेल वाक्यरचना बनवण्याचा तोही मी घेऊन येईल, फक्त माझ्या ऑडियन्ससाठी आणि माझे जे काय व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी. आणि तुमच्यामुळेच ह्या चॅनलवर मी वन केच्या वर मला सबस्क्रायबर प्राप्त झालेले, मी सगळ्यांचं अभिनंदन मानतो. आणि काय डाऊट असेल ह्या लेक्चरविषयी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुमच्याकडे काय माध्यम नसेल चेक करण्यासाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये ह्यांच्या वाक्यरचना अजून बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मी तुम्हाला लगेच इन्स्टंट तुम्हाला उत्तर भेटेल. ओके, कारण की मी सारखं सारखं चेक करत असतो कमेंट बॉक्समध्ये की कोणाची कमेंट आली की नाही आली. ओके, असंच एक नवीन कन्सेप्ट घेऊन येऊ पुढील सेशनमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.